महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात हिरण्यकेशीच्या तीरावर वसलेलं माझं गाव हरपवडे. निसर्ग सौंदर्याने नटलेलं हरपवडे, माणसासाठी माणुसकी दाखवणारं हरपवडे, राजकारणाचा वसा असलेलं हरपवडे, भरपूर वर्णन करण्यायोग्य असलेलं माझं गाव हरपवडे. गावची सुरुवात ही गावच्या वेशीपासून होते आणि त्याच वेशीला लाभलेला सळसळणारा जिवंत रासूबाईचा ओढा. या ओढ्याचे नाव गावच्या ग्रामदेवी रासाई देवीवरून पडले आहे. गावचे नाव हरपवडे ठेवण्यामागचा इतिहास तसा कोणाला माहीत नाही. गावची लोकसंख्या पंधराशेच्या आसपास असेल. ओढ्यापासून सुरू झालेली हद्द नंतर गावात प्रवेश करते. मंदिराजवळ सुरुवातीला विठ्ठल रखुमाई मंदिर, हनुमान मंदिर आणि ग्रामदैवत रासाई देवीचे मंदिर आहे. गावची ओळख राजकीय दृष्ट्या तर आहेच, तसेच इथली तरुण पिढी सुद्धा गावची ओळख दूर घेऊन जात आहेत. येथील तरुण मुंबई, पुणे, कोल्हापूर, गोवा या ठिकाणी आहेत. तसेच हिंदुस्थानच्या बाहेर सुद्धा जपान, कुवेत, दुबई या ठिकाणी सुद्धा आहेत. येथील गावकरी शेती व्यवसाय, शेळीपालन, दुग्ध व्यवसायाद्वारे आपले जीवन जगत असतो. स्त्री सुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन घरकामाबरोबर शेती काम करते. दूध विक्रीसाठी गावामध्ये तीन डेअरी आहेत. कोणताही सण असला की गावातील सर्व लोक एकत्र येतात आणि तो अगदी गोडीने साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे गावामध्ये सप्ताह सोहळा, गणेशोत्सव साजरा करतात. गावामध्ये हिंदू मुस्लिम राहतात, पण इथे कोणताही जातीभेद केला जात नाही. लोक अगदी एकमेकांच्या मदतीसाठी नेहमी तयार असतात. विचारांचा वारसा देणाऱ्या शब्दांचं भांडार म्हणजेच वाचनालय आहे.
विद्यार्थ्यांचा पाया भक्कम करणारी इयत्ता सातवीपर्यंत प्राथमिक शाळा आहे. सरकारमार्फत वाटले जाणारे राशन भावाचं दुकान आहे. किराणी दुकान, त्याचबरोबर गिरणी उपलब्ध आहेत. गावाशेजारी मोठे मैदान आहे, त्यालाच आडवा पाठ म्हणतात. तेथे क्रिकेट, खो खो, कबड्डीसाठी मैदान आहे. कॉलेज मुले भरतीचा सरावही त्या ठिकाणी करतात. सर्व खेळांचा आनंद तेथे घेतला जातो. केंद्र शाळेचे खेळ सुद्धा येथेच भरवले जातात. माझं गाव तसं तर तालुक्यातील छोटंसं गाव आहे, पण गावाला लाभलेलं निसर्ग सौंदर्य खूपच छान आहे. गाव सोडून गावाला लाभलेल्या दोन वसाहती आहेत, एक चव्हाण वसाहत आणि दुसरी धनगर वसाहत. तशी चव्हाण वसाहत गावच्या जवळ आहे. चव्हाण वसाहत आणि गावच्या मध्ये महादेव देवस्थान आहे. तसेच मरगुबाईचं मंदिर पण आहे. धनगर वसाहत थोडी लांबच जंगलामध्ये आहे. गावच्या आणि धनगर वसाहतीच्या मध्ये सुद्धा उत्काई देवस्थान आहे. नैसर्गिकदृष्ट्या अतिशय सुंदर असं. गावाला पाण्याचा पुरवठा तिथूनच होतो. नळाच्या माध्यमातून गावाला पाणी पुरवठा होतो. धनगर वसाहत जंगलात असल्याने सोलारच्या माध्यमातून तिथे लाईट पुरवली आहे. घरे ही धनगर समाजाला प्रत्येकाला बांधून मिळाली आहेत. धनगर वसाहतीजवळच मोठं पठार आहे. एक अतिशय मोठा कडा आहे. चहूकडे झाडाझुडपांमध्ये पसरलेला हा परिसर आहे. त्या ठिकाणी काजू, करवंद, जांभूळ, आंबे, तोरणं आहेत. हा परिसर पाहण्यासाठी गावकरी तसेच गावाजवळच्या शेजारील गावचे लोक सुद्धा येतात. म्हणजे चारही बाजूनी निसर्गानं नटलेलं माझं गाव हरपवडे आणि या गावातला मी एक सर्वसामान्य नागरिक.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.